चंद्रपूरमध्ये नववर्षाची सुरुवात ही प्रदूषणाने झाली आहे. नवीन वर्षाच्या जानेवारी महिन्यात 31 दिवसांपैकी 30 दिवस प्रदूषण आणि एक दिवस समाधानकारक प्रदूषण आढळले. जानेवारी महिन्यात प्रदूषणात वाढ झाली असून थंडीचा प्रभाव वाढल्याने वाहतूक, वाहने, कचरा ज्वलन आणि बायोमास बर्निंगमुळे धुळीकणांत वाढ झाली आहे आणि अशी माहिती पर्यावरण आणि हवामान अभ्यासक प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी दिली आहे. 0 ते 50 AQI निर्देशांक आरोग्यासाठी चांगला मानला जातो. हा दिवसच आढळला नाही. 51 ते 100 AQI निर्देशांक हा समाधानकारक प्रदूषण मानले जाते. इथे केवळ एक दिवस समाधानकारक आहे. 101 ते 200 AQI निर्देशांक सर्वसाधारण प्रदूषित श्रेणीत येतो. इथे 30 दिवस प्रदूषित श्रेणीत आढळले आहेत. या महिन्यात धुलीकण, कचरा ज्वलन आणि वाहनांमुळे प्रदूषण वाढले असल्याचे जाणवते. थर्मल पॉवर प्लांट उद्योग, घरगुती कोळसा ज्वलन, वाहनांची वाढती संख्या, त्यातून निघणारा धूर, धूळ, रस्त्यावरील धूळ, कचरा ज्वलन, बांधकाम आणि स्थानिक उद्योग इत्यादी अनेक कारणांमुळे अलीकडे सर्वत्र प्रदूषणात मोठी वाढ झाली असून त्यातून आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. हिवाळ्यात दरवर्षी प्रदूषण वाढते. थंडीमुळे आणि संथ वाऱ्यामुळे प्रदूषके वाहून न जाता एकाच ठिकाणी जमिनीवर स्थिर होतात. पूर्वी हिवाळा आरोग्यासाठी चांगला मानला जात असे, परंतु अलीकडे प्रदूषणामुळे तो धोकादायक ठरत आहे. हे प्रदूषण नियंत्रण ठेवण्यासाठी वृक्षसंख्येत वाढ करणे, शहरात सायकलचा उपयोग वाढवणे, सार्वजनिक वाहने वापरणे आणि विशेष म्हणजे बॅटरीवर चालणारी वाहने वापरणे आवश्यक आहे. वाहनांच्या संख्येत घट करणे, कचरा न जाळणे, उद्योगांनी प्रदूषण रोखणे, नागरिकांनी सुद्धा प्रदूषण होऊ नये अशा उपाययोजना करणे, स्मोक टॉवर, फॉग मशीन आणि कृत्रिम पाऊस हे तात्पुरते उपाय आहेत. प्रशासनाने कडक उपाययोजना राबवण्यात आल्या तरच प्रदूषणावर नियंत्रण होऊ शकेल.